तर नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी अर्पिता. तर आमच्या या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी असं ऐकलंय, ज्या घरात नवरा बायको हसत खेळत राहतात, आनंदात राहतात, त्या घरात
हां. आनंदात. म्हणजे दुःखी कधीही नसतात. त्या घरामध्ये काय होतं अर्पिता, तुला असं काय म्हणायचं?
सुख शांती नांदते, त्या घरात देवदेवतांचा वास असतो, त्याच्यासोबत अगरबत्तीचा सुद्धा वास असतो.
आणखी? बरं.
तर आणि हे नेहमी लक्षात ठेवायचं, दोघांनी एकमेकाचं ऐकायचं, भांडणं करायचे नाही.
हां. हां.
आणि मेन म्हणजे दोघात तिसरा आला की नवरा बायकोची भांडणं होतात.
मग त्याच्यासाठी काय करायची? दोघांनी मिळून दोघांनी मिळूनच भांडणं करायची का मग?
तिसरा येऊ द्यायचा नाही आपल्यामध्ये. अहो तसं नाही हो, भांडणच करायचे नाही, ते खोटं बोलायचं नाही एकमेकासंग, एकमेकाचं ऐकायचं, ती काय म्हणतोय ते ऐकून घ्यायचं.
मग काय म्हणायचे तुला? आता अगं हां, हां.
हा, दोघांनी मिळून मिसळून काम करायचं.
म्हणजे संसार करायचा, सुखी संसार, एक संसार सुखी संसार, तुला असं म्हणायचं का अर्पिता?
आता मला सांगा, सगळेजण म्हणते ती
हं. हं.
नवरा बायकोचा संसार म्हणजे गाड्यासारखा असतोय म्हणून.
हां, हां, हां.
हा, गाडीची दोन चाक असते ती, बरोबर का?
हां, हां. खरंय, खरंय की.
हा, तर मग मला सांगा, पुढची दोन बैल म्हणजे नवरा बायको, आणि मग बैलाने जर दुसऱ्या बैलाचं ऐकलं, हे जाऊ नको थांब मी तुला चॉकलेट देतो म्हणून, मग ती बैल थांबणार का नाही?
हां. बर. हां. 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 थांबणार की.
मग गाडी सगळीच थांबली एका बैलामुळं, का तर ते दुसरा डुचकं मध्ये आलं,
बरोबर आहे, खरं आहे. हां, खरं आहे अर्पित तुझं.
म्हणून दुसऱ्याचं ऐकायचं नाही. आणि जर आपण नाही थांबलो तर आपल्या गाड्या पुढे
हां. म्हणून काय करायचं माहिती आहे का? एकच वाक्य बोलत राहायचं. काय?
काय,
किती मच्छर.
किती मच्छर, किती मच्छर.